काय नेमक्या प्रकरणी काय घटना मी धुळे जेल अधीक्षक एकनाथ शिंदे आज रोजी सकाळी अकरा पंधरा ते अकरा तीस वाजेच्या दरम्यान कारागृहातील न्यायाधीन बंदी त्यांचं नाव आहे चंद्रमा संजय बैरागी वय विस ही महिला दोन दिवसापूर्वी कारागृहात दाखल झालेली होती देवपूर पोलीस स्टेशन मार्फत आणि आज रोजी तिने आमच्या महिला विभागातील जो हॉल आहे त्या हॉलच्या पाठीमाग बाथरूमला जाण्याच्या कारणा सांगून ती पाठीमागच्या हॉलच्या बल्लीला ओढणीच्या साह्याने गळफास घेऊन तिने आपखुशीने आत्महत्या केलेली आहे याबाबत आम्ही स्थानिक पोलीस स्टेशन यांच्याकडे आकस्मिक घटनेबाबत फिर्याद देण्यात आलेली आहे आणि आज रोजी माननीय जज साहेब न्यायाधीश यांच्या समक्ष पंचनामा करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास स्थानिक पोलीस स्टेशन धुळे शहर पोलीस स्टेशन करीत आहे त्याचबरोबर सदर शिव विच्छेदन अहवाल हा एक पंचनामा व्हिडिओ शूटिंग सह करण्यात येत आहे आणि नियमानुसार सर्व आम्ही गोष्ट ज्या काही आहे बाबी त्या आम्ही फॉलो करत हो। आहोत आणि पुढील तपास पोलीस स्टेशनमार्फत झाल्यानंतर याबाबत सत्य बाहेर येईल

पोलिस वाले सांगत होते एल वाले की बाकी लोकांचे दुसऱ्यांचे टाकणार आहेत म्हणून सभा म्हणतात म्हणून मिळाला पाहिजे असं का झालं कारवाई पाहिजे